हॅलो गाईज, आजचा ब्लॉग माझ्यासाठी खूप स्पेशल असणार आहे, कारण आमच्या टीमने घेतलेली मेहनत ही आज साकार झालेली आहे आणि ती मेहनत कुठली आहे ती तुम्हाला नक्कीच मी या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. इतक्या जवळजवळ 10 ते 12 दिवस आम्ही कंटिन्यू मेहनत करत होतो. कशासाठी? तर आमचा प्रॅक्टिस ग्राउंड बनवण्यासाठी, क्रिकेटचा प्रॅक्टिस ग्राउंड बनवण्यासाठी, ग्राउंडला बनवण्यासाठी इतकी मेहनत घेतली.
Welcome to guys, आमच्या मैदानावर तुम्ही आता.
स्वागत आहे मैदानात आपल्या.
मैदानात आपल्या सर्वांचं मनापासून.
घेतलेली मेहनत यशाला आलेली आहे.
This is so beautiful, so elegant. Just looking wow the wow.
पोरा पोरा.
ये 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 ये. म्हणून घे. जा म्हणून तू आता कोणी. ओ अण्णा या. ओ अण्णा.
आळशी. नको भरोसा दे. या बघ जा कसला जाड येतोय. हात दुखतान.
ए भैया, पाईप आहे का जरासा? यो नालाचा आण जरासा याला लावायला.
कोण?
तू लावलेला आहे रे. उद्या सकाळचे भाई शेण हाणाचा काय बोलतो तुम्ही हाणला नाही, आता टाकलं डबडबीत शेण पातळ पातळ, मग डबल दुपाची सोपाची काय ये कालवाला ये.
धावला बोलूया.
चौथ्या मामा बाहेर जोडा.
चल मी येते.
काय रे?
कुठलं जवळशी रमेशला बोलवा, कुठलं जवळशी खातो शेण लक्ष.
कालव मग कालवतोय नाही.
मी शेण खातो बोलस काय?
खात बोलला.
हा तू जेवलोय मग.
तुझ्या खाला असतास.
अरे जोक त्यान केला.
अरे एक हप्ता खेळलो.
हे का उखलाचे नाही.
एक हप्ता खेळलो.
बघ काय करतो माहिती आहे?
एक हप्ता खेळलो, नंतर बघू आपण नंतर.
एक हप्ता खेळलो, लगेच 3 एक दिवसांनी बुधवार. शेण अंग वायर जोरा
टाक पाणी.
जेवणीचे मालांची कीर्ती मामाला.
कोंबडी किती साला राहते मग?
होऊ दे तुषार, धावला जराशी.
असं असं असं
आणि आम्ही सर्व एक्साइटेड आहोत खेळण्यासाठी.
डिश भरायचं.
करा हे पूजन सगळे करा, हे सगळे करा पूजन.
एकाने ते डिश भरायला घे रे.
ए यंजे, या एक पूजन करते.
घे बाबू माझा.
ए यंजे, थांब, सध्या नको, एक ह्यो घेऊ.
डिश भरायचं काम करा, डिश भरायला.
सगळ्यात जास्त योगदान.
श्रेय ज्याचं आहे ते महेश म्हात्रे, सगळ्यात जास्त श्रेय.
ए ये यंजे, एक पाया पडतो.
आधी पाया पड. एक पेढा स्टोव जवळ ठेव. एक पेढा ठेव स्टोव जवळ.
हात बीत करा होत काहीतरी. बॉल टाका, बॉल टाका भाऊला.
आलो आहोत आपण.
काय पहिली त्यांनी घेतली नाही, काय गरज आहे काय?
हो.
या या इकडे या.
पूजन तर करा या.